गेल्या अनेक दिवसापासून सांगलीतील उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटील हे ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत, अशी चर्चा रंगली होती. गेल्या काही दिवसापासून घडत असलेल्या घडामोडी पाहता चंद्रहार पाटील यांचा शिंदे गटातील प्रवेश सोहळा फक्त एक औपचारिकता म्हणून राहिली होता. शेवट आता चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत अधिकृतरित्या सोडली आहे. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी त्यांनी मी पक्षवाढीसाठी काम करणार असंही सांगितलं आहे. पक्षप्रवेश झाल्यानंतर चंद्रहार पाटील यांनी उपस्थितांशी संवाद साधला. माझ्या पक्षप्रवेशासाठी ज्यांनी अट्टहासाने प्रयत्न केले, मी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करावे अशी राम रेपाळे, शरद कनसेकाका यांची इच्छा होती, त्यांचे मी आभार मानतो, अशा भावना चंद्रहार पाटील यांनी यावेळी पक्षप्रवेशवेळी व्यक्त केल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत चंद्रहार पाटील यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. यावेळी इतरही बडे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. सांगलीचे माणसं चांगली असतात. चंद्रहार पाटील आज आपल्या पक्षात आले आहे. मी तुमची अगोदरची जागा चुकली होती असं म्हणणार नाही, पण शेतकऱ्याचा मुलगा पराभूत करण्यासाठी सर्वांनी एकजूट केली असं तुम्ही सांगितलं. मी देखील एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. मी मुख्यमंत्री झाल्याचे अनेकांना पसंती पडले नाही. सांगलीचा ढाण्या वाघ आता खऱ्या जंगलात आला आहे, असे एकनाथ शिंदे यावेळी बोलले. तसेच वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार पाय तुडवले त्यांना आता त्या कृतीची प्रचिती झाली आहे. माझ्या पक्षात कोणीही नोकर नाही, मालक नाही, जो काम करेल तो पुढे जाईल असं सांगत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना काम राहण्याची सूचना दिली आहे. याच दरम्यान 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेच्या शिवसेनेने चंद्रहार पाटील यांना सांगली या मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. या जागेसाठी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात चांगलीच रस्सीखेच झाली होती. शेवटपर्यंत दोन्ही पक्षांनी ही जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केला होता. शिवसेना माघार घेण्यास तयार नसल्याचे समजल्यानंतर शेवटी काँग्रेस एक पाऊल मागे घेत ही जागा ठाकरेंना दिली होती. ही जागा जिंकण्यासाठी ठाकरेंनी चांगलीच ताकद लावली होती. मात्र चंद्रहार पाटलांना फक्त 55,000 मतं मिळाली होती.